आम्ही सर्व ब्रह्मणाळ गावचे रहिवाशी असून दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये प्रशासनाने शंभर टक्के पंच्याण्णव शंभर अनुदान डिक्लेअर केलेले असताना गेले पाच वर्षे झाले अनुदानापासून आम्ही वंचित आहोत प्रशासनाला वेळोवेळी खेलपाडे मारून तहसीलदार ऑफिस असो कलेक्टर ऑफिस असो पुनर्वसन मंत्र्यांच्यापर्यंत आम्ही आमच्या व्यथा मांडून आजपर्यंत आमचे कुणी दखल घेतलेली नाही आज आम्ही ब्रह्मणाळ गावाने पूर्ण ताकतीनिशी कलेक्टर ऑफिसला जाहीरपणे निषेधन देणार आहोत आणि शासनाला दहा दिवसाचं आम्ही अल्टिमेट देत आहोत दहा दिवसामध्ये आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत जर पंच्याण्णव शंभर अनुदान कुणाच्याही हक्काचं नाही आहे आमच्या स्वतःच्या बापाचं आहे आम्ही त्या हक्कानं मिळवणारच जर पालकमंत्री तत्कालीन कलेक्ट मंत्री, कलेक मंत्री कलेक्टरनी जर डिक्लेअर केलेला असताना देखील पंचनाम्यामध्ये घोटाळे करून कुणी आम्हाला आजपर्यंत मिळू शकलं नाही ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून पार जिल्हा परिषद सदस्य असो पंचायत समिती सदस्य असो आमदार खासदार मंत्री याच्यावर कुणीही प्रयत्न केलेले नाही आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आज आम्ही त्याच्यावर जोरात उठाव करून कलेक्टर साहेबांना निवेदन देवणार आहोत आणि साहेबांनी जर दहा दिवसात आमची नाही दखल घेतल्यास कलेक्टर ऑफिस हो समोर येऊन याच्याही पेक्षा मोठे निदर्शन करणार आहोत माझं नाव बाबू लोटे मी ब्रह्मणा गावची रहिवाशी असून दोन हजार एकोणीस ला जेव्हा महापूर आला त्यावेळेला अत्यंत बिकट परिस्थिती झाली होती अशी परिस्थिती झाली होती की आमच्या घरावरून पाणी गेलं तरी आम्हाला कोणी मत्तीचा हात दिला नाही काय नाही त्याही महत्त्वाचं महत्वाचं म्हणजे पंच्याण्णव हजार शंभर च्या मदतीपासून आम्ही वंचित राहिलो आणि जेवढी जास्त पाण्यात लोक आहेत तीच वंचित राहिले आणि ज्यांच्या घरात पाणी गेलं नाही अशा लोकांना मदत मिळाली आहे प्रशासनानं आमची दाद घ्यावी आणि त्यासाठी आम्ही या मोर्चात सामील झालोय मदत मिळावी आम्हाला एवढीच आमची अपेक्षा